नमस्कार मंडळी, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक मांदळी फ्राय करणार आहोत. कशी कुरकुरीत मांदळी फ्राय करायची ते तर आपण पाहणारच आहोत, त्याचबरोबर आपण मच्छी कशी साफ करायची तेही बघणार आहोत. तर ही मांदळी आहे, तिला आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये आता साफ करणार आहोत. छोटी मच्छी असल्यामुळे खूप आता झंझट असते तिची साफ करण्याची, पण मांदळी आपण एकदम सोप्या पद्धतीत आता साफ करूया. ती कैची घ्यायची आणि त्याच्याने ना फटाफट असं कापून घ्यायचे. पोटाचा भाग कापायचा आहे, डोकं कापायचंय आणि त्याच्यातली बोटाने अशी घाण काढून घ्यायची. एकदम सोपी पद्धत बघा, अगदी झटपट झाली साफ करून. अशाच प्रकारे दुसरी करून बघूया. शेपटी वगैरे कापून घ्यायच्या, पोटाचा भाग कापायचा आणि डोकं कापून घ्यायचं की लगेच पूर्ण मांदळी ही स्वच्छ होते. आणि छोटी मच्छी असल्यामुळे कैचीने अजिबात जड पडत नाही साफ करायला, एकदम इझिली ती साफ होते. बघू शकता तुम्ही किती पटकन आपण ही मांदळी साफ केलेली आहे. कैचीने साफ केल्याने अजिबात वेळ लागत नाही. आता फक्त आपण त्याचे आहेत ना खवले काढून घ्यायचे जरा सुरीने, कारण मग ते नंतर खाताना व्यवस्थित नाही लागत. थोडीशी घासून घ्यायची, जास्त नसतात त्याला खवले, पण आपण घासून घ्यायची थोडी सुरी, म्हणजे काय थोडेफार असतील ना ते निघतात. बघू शकता तुम्ही निघतायत कसे. तर खूप सोपी पद्धत आहे. आपल्याकडे मच्छीवाल्यांसारखे काही नसतात ना धारदार कोयती वगैरे, आपण हे कैचीनेच आपण करू शकतो घरच्या घरी. तर आपण आता तिला साफ करून घेऊया चांगली, 2-3 वेळा चांगली साफ करून घ्यायची आहे मच्छीला व्यवस्थित. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ झालेली आहे मांदळी आपली आणि अगदी झटपट कापून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालूया, लाल तिखट घालूया 1 ते 1.5 चमचा. तुम्हाला कसं तिखट हवंय तसं तुम्ही मसाला घ्या. हळद पाव चमचा आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आणि आता आपण याच्यावरती ना अर्ध लिंबू पिळून घेऊया. तुम्हाला जर लिंबू नको असेल तर तुम्ही कोकम आगळ वगैरे वापरू शकता. तर छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि थोडा वेळ आपण त्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचंय. सगळीकडे एकसारखं चोळून घ्यायचा आहे मसाला.
आता थोड्या वेळानंतर आपण त्याला फ्राय करण्यासाठी घेऊया. तर फ्राय करण्यासाठी पण आता मी कशाचाच वापर नाही केला आहे, ना तांदळाचा पीठ ना रवा, असेच आपण फ्राय करणार आहोत. तरीही आपली मांदळी एकदम कुरकुरीत होणार आहे आणि झटपटही होणार आहे. तर सगळे आपण अरेंज करून घेऊया आणि थोड्याशा एक बाजूनी झाल्या की नंतर त्याला हलवून घेऊया. उलट्या करून घ्यायच्या आहेत दोन्ही बाजूनी व्यवस्थित चांगल्या फ्राय होईपर्यंत. 3 ते 4 मिनिटात त्या व्यवस्थित फ्राय होतात आणि कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही आपली मांदळी व्यवस्थित कुरकुरीत झालेली आहे. तर आपण ही काढून घेऊया. तर बघितली तुम्ही किती छान आपली पद्धत होती मच्छी साफ करण्याची आणि फ्राय करण्याची. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा.
आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.